नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
Video शूट करताना तीनशे फूट गाडी दरीत कोसळली. पाटण तालुक्यातील सडावाघापूरच्या उलट्या धबधब्याजवळ एक दुःखद घटना घडली आहे. येथे पर्यटकांची कार जवळपास तीनशे फूट खोल दरीत कोसळली. या दुर्घटनेत साहिल जाधव नावाचा तरुण गंभीर जखमी झाला.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर.
तो गोळेश्वर कराडचा रहिवासी आहे. इतर चौघे मित्र फोटो काढण्यासाठी खाली उतरल्याने बचावले. कारचे चाक गवतावरून घसरले आणि चालकाचा ताबा सुटल्यानं ही घटना घडल्याचं सांगितलं जात आहे. याबाबतची सविस्तर माहिती अशी की सडा वाघापूरचा उलटा धबधबा खूप प्रसिद्ध आहे. पावसाळ्यामुळे तो अधिक सुंदर दिसतो. कराडहून पाच मित्र मिळून हा धबधबा बघायला आले होते. टेबल पॉइंट जवळ त्यांचे काही मित्र फोटो काढण्यासाठी उतरले. साहिल वय वीस मात्र गाडीतच थांबला होता. पोलिसांनी सांगितले की पाटण सडा वाघापूर मार्गावर गुजरवाडीच्या हद्दीत टेबल पॉइंटजवळ ही दुर्घटना घडली. गवतामुळे कारचं चाक घसरलं आणि साहिलचा गाडीवरील ताबा सुटला. अपघात झाल्याची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक अविनाश कवठेकर आणि त्यांची टीम घटनास्थळी पोहोचली. त्यांनी सुरुलच्या किंगमेकर अकॅडमीच्या विद्यार्थ्यांच्या मदतीनं साहिलला दरीतून बाहेर काढलं. त्याला तातडीनं कराडच्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये दाखल केलंय. सडा वाघापूरचा उलटा धबधबा बघायला रोज खूप पर्यटक येतात. टेबल पॉइंट हे पर्यटकांसाठी खूप खास ठिकाण आहे, पण यांच्या दोन्ही बाजूला खोल दरी आहे. त्यामुळे फोटो काढताना खूप काळजी घ्यायला हवी, असं आवाहन पोलिसांनी केलंय. दरम्यान या घटनेनंतर पोलिसांनी पर्यटकांना सूचना दिली आहे की पर्यटनाचा आनंद लुटा, पण स्वतःची आणि इतरांची काळजी घ्या. निष्काळजीपणामुळे जीव धोक्यात येऊ शकतो.